मराठी भाषेची ठेकेदारी. आता मला सांगा, आपल्यापैकी किती लोक इकडे मराठी आहेत? सर्व. आपल्यापैकी कोणीही ठाकरेंना मराठीची ठेकेदारी दिली होती का? नाही. यांनी पण स्वयंघोषित ठेकेदारी उचलली, पण ती का उचलली हे सुद्धा आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आज वस्तुस्थिती ही आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा जो पक्ष आहे उबाठा सेना, तो पक्ष संपत चाललाय आणि त्यांना हे माहिती होतं की जर ते ह्या बीएमसीच्या निवडणुकीमध्ये हारले जर ते ह्या बीएमसीच्या निवडणुकीमध्ये हारले तर त्यांचा पक्ष कायमस्वरूपी संपून जाणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे भाऊ आहेत, त्यांचा तर पक्ष तसाही संपलाय. म्हणून यांना स्वतःचं राजकारण उभं करण्यासाठी एक मराठी माणसाची अस्मिता ही चालू करून परत मराठी भाषेची ठेकेदारी या लोकांनी इकडे चालू केली. पण मी आपल्या सर्वांना सांगतो की हा या ठाकरे बंधूंचा खूप मोठा जुमला आहे आणि ह्या जुमल्यामध्ये आपण सर्वांनी फसू नका, हे मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. कारण मुद्द्यावरती येऊन बोलतो. गेली पंचवीस वर्षामध्ये आपल्या सर्वांना माहिती असेल की मुंबईमध्ये खूप महागाई वाढली, म्हणून मराठी माणूस हा मुंबईच्या हद्दपार झाला. मीरा भाईंदर झालं, नालासोपारा, वसई विरार झालं, ठाणे झालं, उल्हासनगर झालं, कल्याण डोंबिवली झालं, नवी मुंबई पनवेल झालं. मराठी माणूस मुंबईच्या बाहेर शिफ्ट होऊन या ठिकाणी गेला, कारण मराठी माणसासाठी इकडे राहण्यासाठी सोय नव्हती आणि मुंबई मराठी माणसासाठी खूप महागडी केली होती आणि म्हणून मराठी माणूस हा मुंबईच्या हद्दपार झाला होता. बरोबर? आता मला सांगा, गेले पंचवीस वर्ष बीएमसी मध्ये सत्ता कोणाची होती? शिवसेनेची. मग तुम्ही सत्तेमध्ये असताना जर मराठी माणूस हद्दपार होत असेल आणि मुंबईच्या बाहेर जात असेल तर तुम्ही आज घंटा मराठी माणसाची अस्मिता वाचवणार आहात? आणि दुसऱ्या बाजूला मला विचारायचंय की पंचवीस वर्ष जेव्हा ठाकरे बंधूंकडे सत्ता होती तेव्हा त्यांनी किती मराठी कॉन्ट्रॅक्टर्सला कॉन्ट्रॅक्ट दिला? शून्य. कॉन्ट्रॅक्ट सोडा, किती मराठी सब कॉन्ट्रॅक्टर्सला कॉन्ट्रॅक्ट दिला? शून्य. किती मराठी बिल्डर उद्योगपती या मुंबईमध्ये निर्माण केले? शून्य. किती मराठी माणसासाठी मराठी शाळा या मुंबई महानगरपालिकेसाठी चालू केल्या? शून्य. तेव्हा तुमची मराठी अस्मिता नव्हती दुखवत, तेव्हा तुम्ही मराठी माणसाची बाजू नव्हता घेत. आज तुमचा पक्ष संपत आलाय म्हणून मराठी माणसाची अस्मिता जागृत केली आहे आणि हाच मराठी माणूस तुम्हाला जुमला ओळखून मुंबईच्या बाहेर हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे.